नमस्कार, karad chi sun poonam या चॅनलमध्ये मी पूनम तुमचं खूप सारं स्वागत करते. तर पहा, मी आज हा दुर्गा देवी जेव्हा नवरात्री उत्सव चालू होता ना, त्यावेळेस ज्यावेळेस गुलाबी रंग होता त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. आज जेवढे पण माझ्याकडे व्हिडिओ आहेत ते सगळे मी अपलोड करणार आहे ह्या एकाच व्हिडिओमध्ये सगळ्या क्लिप, आणि दुर्गा देवीचे व्हिडिओ समाप्त करणार आहे. तर हे पहा, कराडमधलं दैत्य निवारणी मंदिर आहे, जिथं नवरात्रीचे नऊ दिवस यात्रेसारखं भरलेलं असतं आणि तिथे आम्ही गेलो होतो दर्शनासाठी. तर खूप छान आणि सुंदर असं वाटलं मला, प्रसन्न वाटलं. आणि तुम्ही कराडच्या जवळपास असाल आणि इथे जाता का नवरात्रीच्या उत्सवात, जर तुम्हाला माहिती नसेल तर नक्की जा. खूप छान सुंदर असं प मंदिर आहे, आतून पण खूप सुंदर मंदिर आहे आणि बाहेर तर नऊ दिवस रोज यात्रा भरलेली असते. आणि न नंतर आमच्या इथे होता गोंधळ होता त्याच दिवशी पहा. तर गोंधळाचं पण आमच्या कॉलनीमधला एक भाऊजी आहेत, त्यांनी खूप सुंदर गाणं म्हटलेलं आहे, पुढं तुम्हाला ते ऐकायला मिळेल पहा. तर गोंधळी गाणं म्हणतच होते आणि ते म्हटले मलाही म्हणायचं आहे. तर देवीला पण पहा सुंदर अशी गुलाबी रंगाची साडी घातली होती आणि त्या भाऊजींचा आवाज एवढा सुंदर आहे ना, खूप छान गाणं म्हटलं त्यांनी. त्या गोंधळांपेक्षा मला त्यांचाच आवाज छान वाटला. तर तुम्हीही नक्की ऐका. तर म्हणून मी छोटीशी क्लिप घेतली त्यांचीसुद्धा, की जेणेकरून त्यांचाही आवाज
तू भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला.
सांगना देवी माझ्या भावाला भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला. सांगना देवी माझ्या भावाला भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला.
सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला.
सांगना देवी माझ्या भावाला भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला. ए सांगना देवी माझ्या भावाला भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला.
सासरा माझा बापा परी, सासू माझी आहे खरी.
हे सासरा माझा बापा परी, आई माझी
सासरा माझा बापा परी.
तर आहे की नाही सुंदर गाणं. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी होता महाप्रसाद. तर पहा, इथे महाप्रसादासाठी सगळेजण जेवायला बसले होते. आम्ही सुवासिनींचं पूजन वगैरे केलं आणि इथे आधी बक्षीस वितरण होतं, म्हणजे जे आपण गेम्स घेतलेल्या त्याचं बक्षीस वितरण चाललं होतं. आणि ते झाल्यानंतर दुर्गा दिवशी जाणार होती, कारण आमच्या इकडे रांगोळी पण पहा किती सुंदर आहे. दसऱ्या दिवशी दुर्गा माता विसर्जित करतात. तर इकडे पहा दुर्गा माता चाललेली आहे आणि त्यासाठी आम्ही इथे सगळेच जण खूप मन असं उदास झालं होतं, कारण हे नऊ दिवसाचं जे नवरात्रीचं सुंदर असं छान सगळीकडे आनंदमय वातावरण होतं ते संपणार होतं आणि मन असं भरून आलं होतं. आणि ते पहा ट्रॅक्टरमध्ये दुर्गा माताला बसवली होती. त्यानंतर आम्ही दांड्या वगैरे पण खेळलो आणि सगळ्यांनाच खूप वाईट वाटत, असं सुनं सुनं वाटत होतं मंडळ. तुम्ही बघू शकता जे सगळं तेज आहे ना ते निघून गेल्यासारखं वाटलं. आणि त्यानंतर मग तिला आम्ही आरती वगैरे केली आणि त्यानंतर मग तिला विसर्जित करण्यासाठी घेऊन गेले. त्याच्यासोबत सात बायका पण लेडीज पण गेल्या होत्या, कारण रात्रीचं असतं त्याच्यामुळे जे आमचे सासू वगैरे आहेत, सासू आई, त्या सगळ्या गेल्या होत्या. तर हेच मी नवरात्रीचा हा शेवट.